नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना फक्त एका रुपयामध्ये 30 भांडी फ्री दिले जात आहेत. घरकुलसाठी 4 लाख रुपये, दवाखान्यासाठी 5 लाख रुपये, पहिली ते पूर्ण ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत 2,500 ते 1 लाख रुपयापर्यंत शिष्यवृत्ती बांधकाम कामगाराच्या पाल्यांना दिली जाणार आहे, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आज करण्यात आली आहे. त्यानंतर या मंडळाअंतर्गत ज्या विविध योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घ्यावा, कोणत्या ठिकाणी तुम्हाला लाभ घ्यायचा आहे याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या मी शेवटी दिलेली आहे. एकदा पूर्ण लाईव्ह पाहूया, त्यानंतर या योजनेबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती आपण जाणून घेऊया.
हे काही बांधकाम कामगार आहेत जे स्वतः काम करतात, पण त्यातल्या अनेकांचं स्वतःचं घर नव्हतं. आपण त्यांच्याकरता अटल आवास योजना सुरू केली आणि निर्णय केला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2 लाख रुपये आणि अटल आवास योजनेच्या अंतर्गत 2 लाख रुपये असे 4 लाख रुपये ज्या बांधकाम कामगाराच्या जवळ स्वतःचं घर नसेल त्याला 4 लाख रुपये देण्याचा निर्णय आपण केला. आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहेत त्यांना किट, भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कुपन मिळेल, त्या माध्यमातून मिळणार आहे. आमचे जे हे कामगार आहेत यांच्या परिवाराला 5 लाखापर्यंतचा सगळा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला. आज बांधकाम कामगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे याकरता एक कायदा तयार झाला आणि त्या कायद्यामध्ये जेवढं काही बांधकाम चालतं त्याचा मॅन्डेटरी काही पैसे हे या मंडळात जमा करावे लागतील अशा प्रकारचा नियम झाला. पण हा नियम जरी असला तरी देखील त्याचं पालनही योग्य प्रकारे होत नव्हतं आणि बांधकाम कामगारांना त्याचे फायदे मिळत नव्हते. जेमतेम 3-4 लाख बांधकाम कामगार नोंदीत होते. त्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि मुन्नाजींना या मंडळाचं अध्यक्ष आपण केलं आणि त्याचवेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी देखील आम्हाला हे सांगितलं की बांधकाम कामगारांकरता वेगवेगळ्या योजना सुरू झाल्या पाहिजेत, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. आणि मग आपण मोठ्या प्रमाणात ते रजिस्ट्रेशन सुरू केलं. मला आठवतं की 5 लाखावरनं हे रजिस्ट्रेशन आपण 20 लाखापर्यंत नेलं. आज जवळपास 38 लाखांपर्यंत हे आपण रजिस्ट्रेशन नेलेलं आहे. आणि हे जे सगळे नोंदीत बांधकाम कामगार आहेत अशा सगळ्यांकरता मग वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या. या योजनांमध्ये त्यांच्या पाल्यांना, मुलांना शिक्षणाकरता स्कॉलरशिप देण्याचा निर्णय आपण घेतला. पहिलीपासनं तर ग्रॅज्युएशनपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप आपण देतो. त्यांना जर आयकॉनिक इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन मिळाली तर त्याची सगळी फी देखील आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
एवढंच नाही तर कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुलांना स्किल ट्रेनिंग देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत त्यांना सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देऊन या टूल किट असतील, भांडी असतील, अशा प्रकारची सगळी मदत ही त्यांना देण्याचा आपण निर्णय केला. आणि आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर अत्यंत वेगाने आपण हे काम सुरू केलेलं आहे. आज बांधकाम कामगारांना हे जे कार्ड या ठिकाणी आपण देतोय, मुन्नाजींनी सांगितलंय खरं आहे, हे कार्ड केवळ भांड्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर या कार्डामुळे आपल्या मुलांना शिक्षणात मदत मिळणार आहे, या कार्डामुळे आपल्या परिवाराला जो काही कधी आजारी झाला तर इलाजामध्ये मदत मिळणार आहे, आपल्या परिवाराला घराकरता त्याच्यात मदत मिळणार आहे. आणि अनेक योजना आहे, जवळजवळ 10-12 योजना, म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्सची योजना आपण तयार केली आहे. सगळे जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांना इन्शुरन्स देऊन त्यांना अपघात झाला, दुर्दैवाने कोणी जखमी झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत, एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत. सामाजिक सुरक्षिततेकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्याच्याकडे कार्ड असेल त्याला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहे. एक प्रकारे हे जे कार्ड आहे हे तुमचं कवच आहे की जे कवच तुमच्याकडे असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात हे रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपल्या सर्व नगरसेवकांनी प्रयत्न केला आणि मुन्नाजींच्या माध्यमातून मोठं रजिस्ट्रेशन करून आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहेत त्यांना किट, भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कुपन मिळेल, त्या माध्यमातून मिळणार.
मित्रांनो, आता आपण या योजनेबद्दल पूर्ण डिटेल्स माहिती सविस्तर समजून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला mahabocw.in या वेबसाईटवरती यायचं आहे. गुगलमध्ये सर्च करा. सर्च केल्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा अधिकृत पोर्टल आहे. या पोर्टलवरून तुम्हाला पूर्ण डिटेल्स, नोंदणी असेल, प्रोफाईल अपडेट असेल, रिन्युअल असेल, या योजनेचा लाभ असेल, ते पूर्ण तुम्हाला याच पेजच्या माध्यमातून करता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला या पेजवरून कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्टर करायची असेल तर तुम्हाला इथं नोंदणी करायची आहे. नोंदणी कशा पद्धतीने करणार आहे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. 90 दिवसाचा जो प्रमाणपत्र यासाठी लागते, कोणत्या ठिकाणी तो 90 दिवसाचा प्रमाणपत्र मिळतं याबद्दलची सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यानंतर जर क्लेम करायचं असेल म्हणजे यामध्ये शिष्यवृत्ती असेल, सीझरचे पैसे असतील, शिष्यवृत्ती असेल, जे काही या योजनेमध्ये जे काही तुम्हाला मदत दिली जाते ती पूर्ण मदत तुम्हाला क्लेम करायची आहे. त्यानंतर रिन्यू जर करायची असेल तर याच पेजच्या माध्यमातून तुम्हाला रिन्यू सुद्धा करता येणार आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अपडेट करायचे असेल, काही जर तुमचं फॉर्ममध्ये चूक झालेली असेल तर तुम्हाला याच पेजवरून अपडेट सुद्धा करता येणार आहे. त्यानंतर कंस्ट्रक्शन वर्करची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल सुद्धा तुम्हाला याच पेजवरून पाहता येणार आहे. आधार कार्ड आणि मोबाईल नंबरच्या माध्यमातून तुम्हाला इथं पूर्ण डिटेल्स पाहता येणार आहे. आता आपण या पोर्टल अंतर्गत किंवा या मंडळाअंतर्गत ज्या काही योजना राबवल्या जात आहेत या योजना कोणकोणत्या आहेत, अधिक माहिती सविस्तर तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत. तुम्ही या पेजवरती आल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला स्वतःला सुद्धा पूर्ण दिसणार आहे यामध्ये कोणकोणते लाभार्थी लाभ घेऊ शकतात, कोणकोणते वर्कर यामध्ये नोंदणी करू शकतात, याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी घेतलेली आहे. आपण आता ॲक्च्युली योजना पाहूया. पहिली योजना यामध्ये जी दिलेली आहे ती कोणती पहिली योजना आहे आणि शेवटची योजना कोणती आहे, कशा पद्धतीने लाभ घ्यायचा याबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती आपण सविस्तर या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, यामध्ये जी पहिली योजना आहे ती पहिली योजना आहे लग्नासाठी. लग्नासाठी 30,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी दिली जाते. त्यानंतर यामध्ये जे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुद्धा लागू आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना सुद्धा लागू आहे, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुद्धा या योजनेअंतर्गत लागू आहे. त्यानंतर तुम्हाला कौशल्य प्रशिक्षण सुद्धा या अंतर्गत दिलं जातं. तुमच्या मुलींच्या लग्नासाठी 51,000 रुपये या ठिकाणी दिले जाते या योजनेअंतर्गत. त्यानंतर बघा, आता शिष्यवृत्ती म्हणून पहिली ते सातवीसाठी 2,500 रुपये दिली जाते, आठवी ते दहावीसाठी 5,000 रुपये दिले जातं. 75% उपस्थिती शाळेमध्ये आवश्यक आहे. दहावी किंवा बारावीला 50% पेक्षा जास्त गुण जर तुम्हाला मिळाले तर त्यासाठी गुणवत्ता विद्यार्थी म्हणून 10,000 रुपयांची मदत दिली जाते. 11वी व 12वीसाठी 10,000 रुपये मदत दिली जाते. ग्रॅज्युएशनसाठी 20,000 रुपये, मेडिकल डिग्रीसाठी 1 लाख रुपये, इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये मदत या ठिकाणी वर्षाला दिली जाते. डिप्लोमा कोर्ससाठी 20,000 रुपये, पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमासाठी 25,000 रुपये. बाळाचा जन्म होत असताना जर तुमच्या पत्नीची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर 15,000 रुपयांची मदत दिली जाते. सीझरसाठी 20,000 रुपयाची मदत दिली जाते. कोणत्याही ट्रीटमेंटसाठी तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत दवाखाना जो खर्च आहे तो दिला जातो. त्यानंतर बघा, जर तुम्हाला एक मुलगी झाली, एका मुलीनंतर तुम्ही जर कुटुंब नियोजन केला तर तुमच्या मुलींच्या नावे 1 लाख रुपये फिक्स डिपॉझिट म्हणून या ठिकाणी 18 वर्षापर्यंत ठेवली जाते. त्यानंतरच तुम्हाला ही मदत दिली जाते. तुमची मुलगी पहिलीला असणं आवश्यक आहे. त्यानंतर 75% परमनंट जर तुम्ही अपंगत्व जर आला तर 2 लाख रुपयांची मदत या योजनेअंतर्गत दिली जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा जो काही लाभ आहे तो या योजनेअंतर्गत लागू आहे. विविध तुम्हाला जी काही योजना आहेत त्या लागू आहेत. आता फायनान्शियल योजना जी आहे, ॲक्सिडेंटल डेथ जर तुमचा झाला, तुमचा जर मृत्यू झाला असेल कंस्ट्रक्शन साईटमध्ये तर तुम्हाला 5 लाख रुपयांची मदत दिली जाते. त्यानंतर नॅचरल तुमचे जर या ठिकाणी डेथ झाला असेल, नैसर्गिक मृत्यू झाला असेल तर त्यासाठी 2 लाख रुपयांची मदत दिली जाते. अटल बांधकाम कामगार आवास योजनेसाठी 2 लाख रुपयांची मदत दिली जाते आणि प्रधानमंत्री आवास योजनेसाठी 2 लाख रुपये, एकूण 4 लाख रुपयांची घरकुलसाठी तुम्हाला मदत दिली जाते. अंत्यविधीसाठी तुम्हाला 10,000 रुपयांची मदत दिली जाते. बांधकाम कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या विधवा पत्नीस प्रत्येक वर्षासाठी 24,000 रुपये एकूण 5 वर्षासाठी दिले जातं.
त्यानंतर तुम्हाला 6 लाख रुपये होम लोनसाठी सुद्धा दिले जाते. यामध्ये त्यातून तुम्हाला 2 लाख रुपयांची सबसिडी सुद्धा माफ आहे. मित्रांनो, अशा या भरपूर योजना या मंडळाअंतर्गत राबवल्या जात आहेत. प्रत्येक योजनेबद्दलची अचूक माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पूर्ण डिटेल्स घेण्यात आली आहे. बांधकाम कामगारची एक स्पेशल प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टवरती क्लिक करा, पूर्ण डिटेल्स व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. या व्हिडिओच्या शेवटी मी एक व्हिडिओ लावेन, त्यावरती क्लिक करा आणि पूर्ण डिटेल्स प्रत्येक योजनेबद्दल जाणून घ्या. धन्यवाद.